स्वागत. महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, गणेशोत्सव सुरू झालेला आहे आणि दुसरीकडे मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेनं अखेरीस निघालेले आहेत आणि कालपर्यंत मुंबई हायकोर्टातनं एक निकाल आल्यानंतर त्यांच्या आझाद मैदानातल्या उपस्थितीबद्दल थोड्याशा शंका होत्या. तिथं ते जाऊ शकतील का याच्याबद्दल थोडीशी शंका होती. सरकार कदाचित त्यांना नवी मुंबईमधली खारघरमधली जागा देईल का आणि मुंबईच्या वेशीवरच त्यांना अडवलं जाईल का, अशी एक चर्चा कालच्या निकालानंतर होती. पण रात्रीमध्ये बऱ्याच डेव्हलपमेंट झाल्या आणि त्याच्यानंतर शेवटी आझाद मैदानावरती काही अटी शर्तींसह परवानगी जरांगे पाटलांच्या आंदोलनासाठी देण्यात आलेली आहे. म्हणजे 29 तारखेला सकाळी 10 वाजता आझाद मैदानावरती पोहोचण्याचं नियोजन मराठा मोर्चाचं आहे आणि त्यानुसार जर एकदा आझाद मैदानावरती त्यांनी धडक दिली तर मग जरांगे पाटील हे सरकारला नमवण्यामध्ये यशस्वी होणार का? कारण कसं आहे, कुठल्याही आंदोलनासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते त्या आंदोलनाचं ठिकाण. स्ट्रॅटेजिकली ज्यावेळी मुंबईच्या हृदयामध्ये एक प्रकारे जरांगे पाटील पोहोचतील, आझाद मैदानावरती पोहोचतील आणि तिथं हे सगळे लाखो मोर्चेकरी एकदा पोहोचतील, त्याच्यानंतर मग त्यांना तिथून हटवणं हे काहीसं अवघड असतं. आत्ता जी परमिशन महाराष्ट्र सरकारनं दिलेली आहे आझाद मैदान पोलीस स्टेशनच्या हवाल्यानं, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत तिथले, त्यांनी एक परिपत्रक काढून या आंदोलनाला आपण कुठल्या अटीशर्तींसह परवानगी देतोय याचं एक डिटेल निवेदन जे आहे ते जारी केलेलं आहे. ते आपण सविस्तर बघूच. त्याच्यामध्ये काही इतर वेगवेगळ्या अटी ज्या टाकण्यात आलेल्या आहेत त्या सरकारच्या दृष्टीनं का महत्त्वाच्या आहेत याच्याबद्दल पण आपण बोलू. आपण आज दिवसभरामध्ये सरकारनं काय स्ट्रॅटेजी सुरू केलेली आहे त्याच्याबद्दल बोलूयात. एकतर मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील हे जरांगेंना भेटणार आहेत. जरांगेंनी खरं तर कालच हे जाहीर केलेलं होतं की एकदा आपण अंतरवाली सराटीमधून निघाल्यानंतर मुंबईत जाईपर्यंत आपण कोणाशीही बोलणार नाही, सरकारशी चर्चा होणार नाही. जी काही सरकारसाठी वेळ होती ती काल संध्याकाळपर्यंतची होती आणि त्यामुळं सरकारसाठी आता ही विखे पाटलांची आणि त्यांची भेट खरोखर किती फलदायी ठरतीये आणि त्याच्यातनं जरांगे पाटलांना या म्हणजे एकतर मुंबईत येण्यापासून रोखण्यामध्ये यश येतंय का हे पण बघावं लागेल. एकदा आझाद मैदानाची परवानगी दिल्यानंतर जरांगे पुन्हा तिथून मागं हटणं हे त्यांच्या आधीच्या सगळ्या आंदोलनांचा इतिहास बघता थोडंसं अवघड आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आज ज्या काही डेव्हलपमेंट झालेल्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत.
आज दिवसभरामध्ये एक नक्की चित्र दिसलं की अंतरवाली सराटीमधून जेव्हा मनोज जरांगे निघाले तेव्हा मराठवाड्यातल्या गावागावातून त्यांच्या समर्थनासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळे लोक जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. त्यांना पाठिंबा जनमानसांचा जो आहे तो अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. 2 वर्ष झालेले आहेत. 2023 सप्टेंबरमध्ये पहिल्यांदा जरांगेंचं नाव संपूर्ण राज्यभरामध्ये झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी वेळोवेळी वेगवेगळी आंदोलनं जी आहेत ती केलेली आहेत. असंही म्हटलं जात होतं की इतकी आंदोलनं करून झाल्यानंतर आता जेव्हा ते निघालेले आहेत त्यावेळी त्यांच्या आंदोलनाला किती प्रतिसाद असेल, पण तो प्रतिसाद अजूनही टिकून आहे. सामान्य लोक मोठ्या प्रमाणामध्ये जरांगेंच्यावरती विश्वास ठेवून आहेत आणि त्यांचं नेतृत्व जे आहे ते एक प्रकारे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यांच्या सचोटीवरती, त्यांच्या एकूणच जी काही त्यांची कमिटमेंट आहे त्याच्यावरती लोकांचा विश्वास आहे हे याच्यातून दिसतंय. आता दुसरी गोष्ट ही आहे की या आंदोलनातून नेमकं मिळणार काय आहे, कारण आज जेव्हा जरांगे पाटील निघालेले आहेत मुंबईच्या दिशेनं आणि त्यांनी एक 7-8 मागण्या सरकारसमोर ठेवलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गेल्या 2 वर्षातली काय झालेली असेल तर जरांगेंच्या आंदोलनानंतर मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्राच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी सापडण्याचं प्रमाण प्रचंड वाढलं, त्याच्यामध्ये एक सुलभता आली आणि तीच मागणी त्यांची होती. त्यानुसार गेल्या 2 वर्षामध्ये म्हणजे त्यांच्या आंदोलनानंतर जवळपास 1,60,000 कुणबी प्रमाणपत्रांच्या वाटप, कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप, नोंदींचं म्हणत नाहीये मी, नोंदी होऊन पुन्हा प्रत्यक्ष प्रमाणपत्र मिळणं ही पुढची बाब असते. आणि अशी प्रमाणपत्र आधी गेल्या 37 वर्षामध्ये 2000च्या आसपास सापडलेली होती, ती नंतर या आंदोलनानंतर 2 वर्षामध्ये 1.5 लाखाच्या आसपास पोहोचलेली आहेत असं सरकारचं म्हणणं आहे, सरकारची आकडेवारी आहे. आता 3 आरक्षणाच्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही लक्षात घ्या की आत्ता मराठा आरक्षणाबद्दलची स्थिती काय आहे. तर मराठ्यांना ज्यांना कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदी सापडतायत त्यांना कुणबी आरक्षणामध्ये, जे महाराष्ट्रामध्ये OBC आरक्षण आहे 19%, त्याच्यामधून आरक्षणाचा मार्ग उपलब्ध आहे. महाराष्ट्र सरकारनं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना SCBC प्रवर्ग तयार करून मराठ्यांना 10% आरक्षणाचा कायदा तयार केलेला आहे. तो कायदा हायकोर्टामध्ये चॅलेंज करण्यात आलेला आहे आणि त्या कायद्याच्या अंतर्गत सुद्धा काही लोकांना हे आरक्षण जे आहे ते आता मिळतं आहे, ज्यांना OBC प्रमाणपत्र मिळत नाहीये त्यांच्यासाठी. आणि केंद्र सरकारच्या ज्या शिक्षण संस्था आहेत किंवा ज्या नोकऱ्या आहेत तिथं EWSचं आरक्षण मराठ्यांसाठी उपलब्ध आहे, कारण केंद्राच्या OBC लिस्टमध्ये मराठ्यांचा या कायद्याच्या नुसार राज्याचा समावेश होत नाही. आणि म्हणून तीन आरक्षणं जी आहेत ती वेगवेगळ्या पातळीवरती मराठा समाजासाठी उपलब्ध आहेत. आता खरं तर या तीन आरक्षणांच्या पैकी सर्वाधिक फायद्याचं आरक्षण मराठ्यांसाठी कुठलं आहे याच्याबद्दल चर्चा होऊ शकते, कारण त्याच्यातनं आकडेवारी नेमकी काय सांगते हे महत्त्वाचं आहे. कारण आत्ताचं जे सरकारचं 10% आरक्षण आहे SCBC प्रवर्गातलं, ते आरक्षण कोर्टामध्ये चॅलेंज आहे आणि गेल्या 2 वेळा सरकारनं कायदा करून सुद्धा कोर्टानं ते मान्य केलेलं नाहीये. त्यामुळे आता हा कायदा टिकतो का आणि जर टिकला तर कधीपर्यंत टिकेल, त्याच्या पुढं सुप्रीम कोर्ट नेमकं काय म्हणेल, हे सगळे प्रश्न आहेत. त्यामुळं आत्ता जरांगेंची प्रमुख मागणी ही आहे, एकतर सगळ्या मराठ्यांना कुणबी जाहीर करा, सातारा हैदराबाद गॅझेट जे आहे त्याची अंमलबजावणी करा. हैदराबाद गॅझेटनुसार सगळे मराठा जे आहेत ते त्यावेळी कुणबी होते जेव्हा निजामाचं राज्य होतं तेव्हा, आणि तिथं त्यांना आरक्षण मिळत होतं. जेव्हा मराठवाडा स्वतंत्र झाला आणि इकडं समाविष्ट झाला त्याच्यानंतर त्या आरक्षणाची परिस्थिती जी आहे ती बदलली. त्यामुळं हैदराबाद गॅझेट लागू करा ही त्यांची मागणी आहे. सोबतच सगळे सोयरेचा आदेश काढा. सगळे सोयरेचा आदेश खरं तर नवी मुंबईतल्या आंदोलनामध्येच निघालेला होता, त्याची अंमलबजावणी करा ही त्यांची मागणी आहे. पण त्याच्याबद्दल एक गंमत काय माहिती आहे, सगळे सोयरेचा जो काही आदेश काढावा अशी जरांगेंची मागणी आहे तो केवळ एकट्या मराठा समाजासाठी निघू शकत नाही, कारण शेवटी तो OBC प्रवर्ग आहे आणि असा आदेश काढताना तो सगळ्या जातींसाठी लागू करावा लागेल, कारण कायदेशीरदृष्ट्या OBC मधल्या एका विशिष्ट जातीसाठी तुम्ही हा अपवाद करून सगळे सोयरे हा फॅक्टर ॲड करू शकत नाही. त्यामुळं जे काय व्हायचंय ते सगळ्या प्रवर्गांसाठी सगळ्या जातींसाठी होणार आणि ते तसं करणं हे घटनात्मकदृष्ट्या टिकणार आहे का, ते योग्य आहे का, याच्याबद्दल अनेक प्रश्न आहेत. त्यामुळं नेमकी कुठली मागणी मुंबईतल्या आंदोलनामध्ये जरांगेंची मान्य होणार, कारण सरकारच्या दृष्टीनं सुद्धा साहजिक आहे की हा प्रश्न असेल की जर जरांगे एवढा मोठा जथ्था घेऊन मुंबईच्या दिशेने येत आहेत तर हे आंदोलन रोखण्यासाठी त्यांना आपण काहीतरी दिलेलं आहे, त्यांचं समाधान केलेलं आहे, हे कुठंतरी सरकारला दाखवावं लागेल. जसं की मागच्या वेळी जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी काय केलं, त्यांनी सगळे सोयरेचा आदेश आपण मान्य करतोय, तुमची मागणी मान्य करतोय, त्याच्या संदर्भातलं एक नोटिफिकेशन काढू असं सांगितलेलं होतं आणि त्यामुळं तेव्हा ते आंदोलन स्थगित झालेलं होतं. आता 15 महिन्यानंतर जरांगे पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने येत आहेत. म्हणजे जरांगेंची उपोषणं, आंदोलनं अनेक वेळा झालेली आहेत. आंतरवाली सराटीमध्ये त्यांनी अनेक वेळा ही उपोषणं केलेली आहेत. जेव्हा ते राज्याला माहिती झाले त्याच्या आधीपासून सुद्धा वेगवेगळी उपोषणं त्यांनी केलेली आहेत. पण गेल्या म्हणजे 2 वर्षामध्ये त्यांचं हे दुसरं आंदोलन आहे जे मुंबईच्या दिशेने येत आहे आणि म्हणून यावेळी त्यांचं समाधान कुठल्या मागणीनं करायचं हा सरकारसमोरचा एक सगळ्यात महत्त्वाचा पेच, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता त्या दृष्टीनं सरकारनं गेल्या आठवडाभरामध्ये सगळ्यात चलाखीची गोष्ट काय केली असेल तर ती म्हणजे मराठा आरक्षण उपसमितीचं अध्यक्षपद बदलून टाकलं. ज्या उपसमितीच्या अध्यक्षपदावरती आत्तापर्यंत चंद्रकांत पाटील होते त्यांच्याऐवजी राधाकृष्ण विखे पाटील यांची नियुक्ती ऐन आंदोलनाच्या तोंडावर झाली. त्याचा सरकारसाठी काय फायदा असू शकतो? सरकारसाठी फायदा हा की बघा, म्हणजे आता नवीन नेतृत्व आलेलं आहे आरक्षणाच्या उपसमितीवरती, ते प्रयत्न करत आहे, आम्ही तुमच्या मागण्यांसंदर्भात सकारात्मक विचार करतोय, हे दाखवण्यासाठीची एक सोय म्हणून कदाचित सरकारनं हा बदल केला. कारण जर जुनेच अध्यक्ष असते तर मग आधीच्या उपसमितीनं नेमकं काय केलं आत्तापर्यंत? इतक्या मागण्या होत होत्या, इतक्या बैठका झाल्या, त्याच्यातलं फलित नेमकं काय हा प्रश्न विचारला गेला असता. कदाचित ती नकारात्मकता, ज्याला आपण अँटी इन्कम्बन्सी म्हणतो सरकारच्या बाबतीमध्ये, ती उपसमितीच्या बाबतीतली अँटी इन्कम्बन्सी कमी करण्यासाठी ऐन आंदोलनाच्या तोंडावरती झालेला हा बदल आहे. आणि आता सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील हे जरांगेंना भेटतील, त्यांच्याशी चर्चा करतील असं सांगितलं जात आहे. आंदोलनाच्या आधी उपसमितीची एक महत्त्वाची बैठक पण झाली आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी शिंदे समितीला आपण 6 महिन्यांची मुदतवाढ देतोय असं जाहीर केलं आणि ही त्यांची एक मागणी होती जरांगेंची आणि त्यांची एक प्रमुख मागणी आम्ही मान्य करतोय असं विखेंचं त्या बैठकीमध्ये म्हणणं होतं. पण अर्थात मुदतवाढीची मागणी मान्य करणं हा काही फार मोठा म्हणजे विजय आहे किंवा त्या दृष्टीनं सरकारनं फार काही मोठे उपकार आंदोलकांच्या वरती केलेत असं होत नाही. आणि म्हणून इतर मागण्यांच्या बद्दल तुमचं म्हणणं नेमकं काय आहे हे जोपर्यंत सरकारकडनं स्पष्ट होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कसं रोखलं जाणार याच्याबद्दलचा पेच आहे.
आता गेल्या 24 तासामध्ये घडलेली अजून एक गोष्ट आहे. एकनाथ शिंदे जे आधी ज्यावेळी जरांगे मुंबईत येत आहेत त्यावेळी ते दरेगावामध्ये असणार होते आणि त्याच्याबद्दलच्या बऱ्याच चर्चा पण सुरू झालेल्या होत्या की ज्या एकनाथ शिंदेंना हे सगळं आंदोलन हाताळण्याचा अनुभव आहे, जरांगेंसोबत त्यांचा एक रॅपो आहे, ते एकनाथ शिंदे या सगळ्या पिक्चरमधून गायब का आहेत आणि ऐनवेळी ते दरेगावामध्ये का जाऊन बसतायत? पण शेवटी त्यांनी त्यांचं दरेगावात जाणं जे आहे ते स्थगित केलेलं आहे आणि त्यामुळं नंतरच्या टप्प्यामध्ये नेमकं पुढं काय होतंय हे आपल्याला बघावं लागेल. आता आपण येऊयात थोडंसं आजच्या आणि पुढच्या 2 दिवसामध्ये होणाऱ्या ज्या घडामोडी आहेत त्याच्याकडे येऊयात. आज रात्रीपर्यंत जरांगे हे शिवनेरीवरती पोहोचतील, मध्यरात्री पोहोचतील आणि पुन्हा उद्या त्यांचा प्रवास सुरू होईल. परवा दिवशी सकाळी म्हणजे 29ला सकाळी 10 वाजता आझाद मैदानावरती पोहोचायचं असं त्यांचं नियोजन आहे. आता काल जो हायकोर्टाचा निकाल आलेला होता, ज्या निकालामध्ये ॲमी फाउंडेशन नावाची एक संस्था याचिका करत की गणेशोत्सवाच्या दरम्यान अशा पद्धतीनं कुणीतरी मुंबईत येतंय आणि त्याचा जनजीवनावरती परिणाम होईल, त्यामुळं त्यांना रोखा वगैरे असं करत हायकोर्टामध्ये गेलेली होती. कालच्या निकालामध्ये हायकोर्टानं एक बाब सांगितलेली होती की जरांगेंनी अजूनही ॲप्लिकेशन जे आहे सरकारच्या नियमांनुसार ते केलेलं नाहीये आणि ते केल्यानंतर सरकारनं त्यांच्या आंदोलनाबाबत विचार करावा, पण डेमोक्रेसीमध्ये आंदोलन आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या साईड बाय साईड चालल्या पाहिजेत आणि म्हणून आंदोलकांनी सुद्धा सरकारच्या काही अटी शर्ती मान्य कराव्यात अशा पद्धतीचा एक हायकोर्टाचा निकाल होता. हायकोर्टानं सरकार नवी मुंबईतली खारघरची जागा सुचवू शकते असं सुद्धा त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं, पण आझाद मैदानावरती पूर्णपणे परवानगी नाकारलेली नव्हती. फक्त त्यांनी असं म्हटलेलं होतं की त्यांनी ॲप्लिकेशन केल्यानंतर सरकारला त्याच्या संदर्भात निर्णय घेता येईल, पण त्या अटी शर्तींचं पालन त्यांना करावं लागेल. आता कालपर्यंत जरांगे पण म्हणत होते की न्यायालय आम्हाला काही रोखू शकत नाही आणि आम्ही तर मुंबईमध्ये जाणारच. आज सकाळी आझाद मैदान पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी या आंदोलनाला परवानगी संदर्भातला एक अर्ज जो आहे तो देऊन टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही अटी त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता या अटी एकतर लक्षात घ्या की मुंबईतलं आझाद मैदान CST स्टेशनच्या अगदी समोर आहे, तिथून मंत्रालय जवळ आहे, सगळ्या VIP एरियामध्ये हे आझाद मैदान येतं.
त्याच्यातही नशीब की आत्ता विधानसभेचं अधिवेशन चालू नाहीये, नाहीतर या आंदोलनाचा ताण, या आंदोलनाचा प्रभाव जो आहे तो विधानसभेपर्यंत सुद्धा पोहोचायला काही वेळ लागला नसता. इतक्या मोठ्या संख्येनं ते देखील गणेशोत्सवामध्ये जेव्हा आंदोलक येत आहेत, आझाद मैदानावरती आंदोलन करतायत आणि काही तिथली आंदोलनं जी आहेत लेटेस्ट ती मी आत्ता कव्हर केली आझाद मैदानातली. बदल काय झालाय सांगू, म्हणजे मी दिल्लीमध्ये जंतर मंतरवरती सुद्धा अनेक आंदोलनं पाहिलेली आहेत. आंदोलनांच्या बाबतीत मोदी सरकारचं किंवा आता भाजप सरकारांचं जे त्यांना हाताळण्याचं जे तंत्र आहे ते खूप प्रचंडपणे बदलत चाललेलं आहे. आणि ते कधीपासून बदलत चाललंय? शाहीनबागच्या आंदोलनापासून. शाहीनबागच्याच आंदोलनाच्या संदर्भात एक याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि अशी रस्त्यावरती आंदोलनं अनिश्चित काळासाठी करता येणार नाहीत हे त्या याचिकेमधून सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून वदवण्यात आलेलं होतं. म्हणजे बघा की UPA सरकारच्या काळामध्ये अण्णांचं आंदोलन, ज्या आंदोलनाच्या जोरावरती मोदी सरकार निवडून आलं, त्याच आंदोलनांना पायबंद घालण्यासाठी शाहीनबागच्या आंदोलनाचं निमित्त करून एक कोर्टातनं आदेश काढला गेला आणि मग तेव्हापासून ही अशी आंदोलनं जी आहेत ती करता येत नाहीत. म्हणजे तुमच्यापैकी काही लोकांनी जर जुन्या आंदोलनामध्ये आझाद मैदान पाहिलं असेल तर संपूर्ण आझाद मैदान असं आंदोलनासाठी मोकळं असायचं. आता तिथला केवळ एक कोपरा या आंदोलकांना दिला जातो आणि एक वेळ दिली जाते. तुम्ही संध्याकाळी 5 ते 6 नंतर तिथं आंदोलन करू शकत नाही. जरांगेंच्या बाबतीत सुद्धा तशीच अट या सरकारच्या वतीनं घालण्यात आलेली आहे की तुम्ही आंदोलन करा पण ते एक दिवसासाठीच असेल. तुम्हाला त्यांनी काय काय अटी टाकल्यात ते मी तुम्हाला सांगतो. पहिली अट तर ही आहे की फक्त एका वेळी एका दिवसासाठी परवानगी देण्यात येईल. शनिवार, रविवार, शासकीय सुट्टीच्या दिवशी कोणत्याही परवानग्या देण्यात येणार नाहीत. आता याच्यातला एक शब्द जो आहे तो महत्त्वाचा आहे की आंदोलनास एका वेळी एका दिवसासाठी परवानगी, म्हणजे कदाचित दुसऱ्या दिवसाच्या परवानगीसाठी पुन्हा नवीन अर्ज करावा लागेल, ही त्याच्यातली महत्त्वाची बाब आहे. नियम क्रमांक 5 नुसार ठराविक वाहनांना परवानगी देण्यात येईल आणि त्यांनी असं म्हटलंय की तुम्हाला मुंबईत प्रवेश केल्यानंतर ईस्टर्न फ्रीवेनं वाडी बंदर जंक्शनपर्यंत जाता येईल आणि तिथून फक्त 5 वाहनं, जरांगेंच्या या संपूर्ण आंदोलनातली फक्त 5 वाहनं आझाद मैदान इथं जातील आणि तिथून बाकीच्या वाहनांसाठी वेगळं पार्किंग असेल ते तुम्हाला पाळावं लागेल. सोबत पुढं असं म्हटलेलं आहे की आझाद मैदान जे आहे या मैदानाचं 7000 स्क्वेअर मीटर एवढंच क्षेत्र आंदोलनांसाठी राखीव ठेवण्यात आलेलं असून क्षमता 5000 पर्यंत आंदोलकांना सामावून घेण्यासाठी आहे, परंतु तिथं मोठ्या संख्येनं आंदोलक आल्यास त्यांना थांबवण्यासाठी मैदानामध्ये पर्याप्त जागा उपलब्ध होणार नाही आणि इतरांना सुद्धा तिथं त्यावेळी आंदोलनाची परवानगी देण्यात आलेली आहे, त्यांचा हक्क बाधित होईल, म्हणून तुम्ही तुमची क्षमता जी आहे ती 5000 आंदोलकांच्या पर्यंत ठेवा असं सांगण्यात आलेलं आहे. आणि ज्या मार्गांनी तुम्हाला सांगितलेलं आहे त्याच मार्गांनी तुम्हाला आंदोलन नेता येईल. 9 ते 6ची वेळ आहे, तिथं तुम्ही कुठलंही अन्न शिजवणार नाही, हे सुद्धा नियम त्याच्यामध्ये आहेत. गणपती चालू आहे, इतरांच्या धार्मिक भावना दुखावतील अशा पद्धतीचं कुठलंही वर्तन करू नका वगैरे वगैरे. आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला सशर्त हा परवानगी देण्याचा अर्ज जो आहे तो आम्ही मान्य करतोय असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आता एक लक्षात घ्या की एकदा जरांगे तिथं गेल्यानंतर त्यांना तिथून हटवणं हे सरकारसाठी महाप्रचंड कठीण असं काम आहे. आणि आता सुद्धा जरांगे असं म्हणतायत की ठीक आहे, आम्हाला तुम्ही जर परवानगी एका दिवसासाठी दिलेली आहे तर तुम्ही आमच्या मागण्या एका दिवसात पूर्ण करा, आम्ही एका दिवसामधनं तिथून निघून जाऊ. म्हणजे थोडक्यात जे आपलं या लाईव्हचं टायटल आहे की 24 घंटे हे तुम्हारे पास, असं जरांगे प्रत्युत्तर देतायत सरकारला की जर आम्हाला एकाच दिवसाची आंदोलनाची परवानगी तुम्ही देताय तर तुम्ही आमच्या मागण्या सुद्धा एका दिवसात पूर्ण करा, आम्हाला काही तिथं थांबायची हौस नाहीये. पण अर्थात एका दिवसामध्ये यातली कुठली मागणी पूर्ण होणार हा कायदेशीरदृष्ट्या खूप मोठा पेच आहे. जरांगेंचं आंदोलन अशा वेळी होतंय ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत. ज्या देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल जरांगे थेट आक्रमक भाषेमध्ये वैयक्तिकपणे पण काही बोलतायत, फडणवीसांच्या टीममधले काही नेते जरांगेंना प्रत्युत्तर देण्यासाठी मैदानात उतरवले जात आहेत. पण या सगळ्यामध्ये मराठा समाज जो आहे तो जो आरक्षणासाठी करतो इतक्या वर्षांपासून लढतो आहे, त्या मराठा समाजाचा पाठिंबा जरांगेंना आजही आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सगळे लोक रस्त्यावरती आलेले आहेत आणि ही ताकद जी आहे समाजाची ती कशी वापरायची हे जरांगेंना चांगलं माहिती आहे. म्हणूनच कदाचित आंदोलनामध्ये एक प्रकारे वीररस उत्पन्न करणारी भाषा आंदोलनाला शेवटी एक असं एक समोर आपल्याला एक विलन लागतो कुणीतरी, तसा विलन जो आहे तो ते वारंवार उभा करतायत. मागच्या वेळी छगन भुजबळांच्या बद्दल थेट आक्रमकपणे जरांगे बोलत होते, यावेळी फडणवीसांच्या बद्दल बोलतायत. आणि ज्यावेळी तुम्ही एकदा मुंबईत येताय असं म्हटलं की मुंबईत आल्यानंतर काहीतरी पदरात पाडून घेतल्याशिवाय तर आंदोलनाचा विषय जो आहे तो समाप्त होऊ शकत नाही, याची कल्पना सरकारला पण आहे.
आणि सरकारनं हा प्रयत्न केला की कदाचित त्यांनी मुंबईमधनं निघूच नये, मुंबईच्या वाटेवरती त्यांना कुठेतरी रोखण्यात यावं, पण ते आता होईल असं वाटत नाही. आज 27 तारीख संपली आहे, उद्याचा एक दिवस बाकी आहे आणि विखे पाटील खरोखर जरांगेंची समजूत काढू शकतील का? त्यांना असं काही नवीन त्यांच्या पोतडीतून देऊ शकतील का की ज्याच्यामुळे ते थांबतील? कारण एकदा आझाद मैदानापर्यंत परवानगी मिळाल्यानंतर पुन्हा तिथून मागं हटणं हे आंदोलकांसाठी सुद्धा म्हणजे आंदोलनाच्या यशाच्या दृष्टीनं थोडंसं अवघड आहे. आता ज्या मागण्या आपण म्हणतो या संपूर्ण आंदोलनामधल्या, त्याच्यातली एक प्रमुख मागणी ही आहे की मराठ्यांना टिकणारं आरक्षण हवंय. म्हणजे आत्ता जे 10% आरक्षण शिंदे सरकारनं, शिंदे मुख्यमंत्री असताना जे दिलेलं होतं, लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती फेब्रुवारी 2024 मध्ये हा कायदा करण्यात आला, त्या कायद्यावरती जरांगेंचा अजिबातही विश्वास नाहीये. ते त्या पहिल्यापासून म्हणजे जेव्हापासून त्यांचं आंदोलन उपोषण सुरू झालेलं आहे, कधीच असं कायद्याने नवीन कायदा करून आरक्षण द्या असं म्हणालेले नाहीयेत. त्यांचा भर जो आहे ते जे उपलब्ध आहे ओबीसींचं आरक्षण, कुणबी आरक्षण, तो आमचा हक्क आहे, आम्ही कुणबीच आहोत असं म्हणतच त्यांनी पहिल्यापासून लाईन धरलेली आहे आणि त्याच मागणीवरती ते ठाम आहेत. अशा वेळी सरकारकडनं नेमकं काय दिलं जाऊ शकतं? तो गॅझेटचा निर्णय तर इतक्या तातडीनं लागू होऊ शकत नाही, गॅझेट लागू करा म्हणून वगैरे. सोबतच दुसरीकडे सगळे सोयरेबद्दलचा जो आदेश आहे, जरी मागच्या वेळी एक नोटिफिकेशन काढून सांगितलं गेलेलं असेल की याच्या संदर्भात पूर्तता करू म्हणून, पण तो केवळ एका जातीसाठी लागू होऊ शकत नाही. आणि म्हणून सरकार नेमकं काय देणार जरांगेंना, कुठल्या मागणीवरती त्यांना थोपवणार, समाधान करणार, हा इथं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि सरकारच्या बाजूने एक स्ट्रॅटेजी दिसतीये की विरोधक का शांत आहेत, शरद पवार का बोलत नाहीयेत, उद्धव ठाकरे का बोलत नाहीयेत, त्यांची भूमिका काय आहे मराठा आरक्षणाबद्दल, असे प्रश्न विचारले जात आहेत. आणि एक प्रकारे हा केवळ आमचा विषय नाहीये, विरोधकांनी सुद्धा याच्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे असं दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. खरोखर आता या टप्प्यावरती ही रणनीती यशस्वी होईल का, अवघड आहे. पण जरांगेंनी आता मुंबईच्या दिशेनं कूच करायचं ठरवलेलं आहे. एकदा तिथं पोहोचल्यानंतर 24 तासानंतर, म्हणजे केवळ 24 तासामध्ये, एका दिवसामध्ये त्यांना हटवणं हे सुद्धा अवघड आहे. कारण एकदा तिथं पोहोचल्यानंतर आंदोलनाचा एक दबाव असतो, त्या गर्दीचा, त्या एक सिंपथीचा दबाव असतो, त्याला झुगारून सरकार पुढं काही करेल का याच्याबद्दल शंका आहेत. आणि म्हणून पुढचा टप्पा आता नेमका काय असेल हे बघणं महत्त्वाचं असेल.
तुम्हाला नेमकं काय वाटतंय या आंदोलनाबद्दल? हे आंदोलन कुठल्या मागण्या पदरात पाडून यशस्वी होईल किंवा कुठल्या मार्गाने सरकार त्याला थोपवेल? तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्या नक्की कळवा. आणि तुम्हाला काय वाटतंय की यावेळचं मुंबईचं आंदोलन जरांगे पाटील हे यशस्वी करू शकतील का, की सरकार त्यांना म्हणजे स्ट्रॅटेजिकली रोखेल? तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. तुर्तास आपण इथं थांबूयात या लाईव्हमध्ये. वेगवेगळ्या अपडेट्ससाठी आपलं चॅनल नक्की पाहत राहा, सबस्क्राईब देखील करा. Thank you.